Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हार पराजित ही होतच असते, पण जनतेने जे मला मताच्या स्वरूपातून आशीर्वाद दिले ते माझ्यासाठी महत्त्वाचे आहे. सत्यजित पाटील. आजपर्यंत मी अनेक वेळा हार पचवली असून मी त्यातूनही उभारी घेत कित्येक वेळा विजय मिळवला आहे. पण नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मला इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेसह सर्वच महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या रात्रीचा दिवस करून माझ्या विजयासाठी अहोरात्र झटले. तसेच इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील मतदाराने जो मला मताच्या रूपातून आशीर्वाद दिला तो महत्त्वाचा आहे. भले मी पराभूत झालो असलो तरी मी खचलो नाही. नव्या उमेदीने मी पुन्हा एकदा जोमाने निवडणुकीच्या सामोरे जाण्याची माझी क्षमता असून भविष्यात मी विजयश्री खेचून आणणार, असे वक्तव्य आज महाविकास आघाडीच्या लोकसभेचे उमेदवार सत्यजित पाटील यांनी काँग्रेस कमिटीमध्ये झालेल्या पदाधिकारी व कार्यकर्ता यांचा संवाद व आभार मेळाव्यादरम्यान बोलताना केले. यावेळी महाविकास आघाडीचे प्रदेश काँग्रेस सचिव शशांक बावस्कर, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे, शिवसेनेचे शहर प्रमुख सयाजीराव चव्हाण, राष्ट्रवादीचे महानगर जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे यांनी हे आपले मनोगत मध्ये सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते यांचे आभार मानले. तर या कार्यक्रमास ज्येष्ठ माजी नगरसेवक सागर चाळके, प्रकाशराव मोरबाळे, राहुल खंजिरे, अब्राहमबापू आवळे, संजय तेलनाडे, विनय महाजन, शिवाजी पाटील, सदा मलाबदे, प्रमोद खोडे, भरत शिवलिंगे, दिलीप शिंदे, अभिजित रवंदे, शोभा गोरे, शोभा घोल, रशिदा कोल्हार आदीसह महाविकास आघाडीचे सर्वच पदाधिकारी उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह.
भूमिकेने आम्ही ही कामाला सुरुवात केली, पण थोड्या प्रमाणात आम्ही इथं कमी पडलो. आम्ही फारसा वेळ देऊ शकलो नाही, पण तरी पण आमच्यासोबत आमचे कार्यकर्ते, सर्व महाविकास आघाडीचे सर्व नेते, पदाधिकारी सर्वांनी अगदी निष्ठेने आणि निस्वार्थीपणे इथं काम केलंय. खरोखर हे त्यांचं सगळ्यांचं कौतुक करण्यासारखं आहे.
75,000चं लीड त्यावेळी धैर्यशील मानेंना त्यावेळी त्या ठिकाणी दिलं आणि राजू शेट्टींचा पराभव झाला. गेल्या 5 वर्षामध्ये आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की कोणतंही भरीव काम खासदार धैर्यशील मानेने गेल्या 5 वर्षामध्ये केलेलं नसताना देखील इचलकरंजीकरांनी पुन्हा एकदा त्यांना मताचा जोगवा मोठ्या प्रमाणावर दिला.
ही मतं देत असताना लोकांची आबा अपेक्षा आहे की निदान पुढच्या 5 वर्षात तरी तुम्ही इचलकरंजीचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, इचलकरंजीच्या वस्त्रोद्योगाचा प्रश्न असेल, इचलकरंजी महानगरपालिका करून आपण जो दिवा लावला त्या दिव्याच्या माध्यमातून लोकांचे सर्वसामान्य माणसाचे प्रश्न असतील, या साऱ्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये आपण नेमकं काय भूमिका घेणार आहे याच्यासाठी म्हणून तुम्हाला 5 वर्षाची पुन्हा एकदा संधी इचलकरंजी आणि
एक महिन्याच्या आत या ठिकाणी जवळपास 71,000 मतं त्या महाविकास आघाडीच्या पारड्यात टाकतील. तर तुम्हाला सगळ्यांचे आभार मानायच्या निमित्तानं आपल्या गावामध्ये मी दुसऱ्यांदा ठिकाणी येतोय. पहिल्यांदा जे आलो होतो आपल्या त्या निकालाच्या आधी आलो होतो आणि नंतर या ठिकाणी आपल्याला माहिती आहे, निकाल लागल्याच्या नंतर आपल्या जसं आपल्या सगळ्यांचं ठरलं तर ती दुसरी बैठक आम्ही आभार आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मित्र, या ठिकाणी मी सगळ्यांना हे सांगतोय, तुमच्या तालुक्यात सांगितलं, हातकणंगल्यात सांगितलं, शाहूवाडी सांगतोय, पन्हाळ्यात सांगितलं, या पराभवाच्या माध्यमातून आपण कुणी नाराज व्हायचं अजिबात कारण नाही. आपलं कुठं चाळके साहेब कसली चोरी केलेली नाही, आपलं कुठं कमी पडलेलं नाही किंवा आपल्या कुठं आपली डिपॉझिट माझे साहेब जप्त झालेलं नाही. तुम्हाला स्वाभिमानाची निष्ठेची जवळपास 5,006 मतं ही फुकटात पडलेली आहेत. तर आपण सगळ्यांनी याचा जल्लोष केला पाहिजे असा माझा प्रश्न आहे. आणि म्हणून या ठिकाणी कारंडे साहेब, बावनकर साहेब, चाळके साहेब, मी सगळी या ठिकाणी आता मला साहेबांच्या ठिकाणी माहिती आहे, त्यांचा पक्ष मुळामध्ये ठिकाणी त्यांनी कधी निकालाची अपेक्षा कधी करत नाही, कधी पर्वा करत नाही, आपलं लढत राहायचं. पण आपण सगळ्यांनी त्यांचं शिकलं पाहिजे. मी जरी त्या पक्षाचा नसलो तरी माझ्या आयुष्यामध्ये मी पराभव इतके बघितलेले आहेत, मला सुद्धा या ठिकाणी कुठल्याही पराभवाचा माझ्या माझ्या परिणाम होत नाही अशा प्रकारची माझी अवस्था तुमच्या आणि जो माझ्या प्रामाणिक प्रयत्न करतो त्या माणसाला खऱ्या अर्थानं निकालाची अपेक्षा असते. त्या निमित्तानं आपला विजय व्हावा की आपल्या कष्टाचं चीज व्हावं अशा प्रकारची अपेक्षा असणं हे स्वाभाविक आहे. पण तुम्ही ज्या अवस्थेमध्ये लढला, आपली ओळख नसताना मी तुम्हाला जे इलेक्शनच्या नंतर मी तुम्हाला जे फोन केले, निकालानंतर फोन केले, ते काय मुद्दाम केले नव्हते, तर ती खरी वस्तुस्थिती आहे. या इतर शहरामध्ये आत कुठं यायचं, बाहेर कुठं जायचं.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.